इथं चोराला राहायला भीती वाटत होती आणि भूताला चक्कर मारायला सुद्धा भीती वाटत होती इथं. पण बाबांची शक्ती, संतांची शक्ती अशी असते, जिथं जाते तिथं मंगलमय वातावरण करतात. भूत पिशाचे रोगी जर्जर तरती तव हाता, धन्य झालो तव गुण गाता किसनगिरी देवा. त्यांनी कसं काय केलं, आता 2 दिवस झाले तुम्ही ऐकून राहिला आमच्याबद्दल थोडं. आता स्वामी आहेत, आम्ही आहोत. आम्ही मागील पानावरून पुढील पानावर आहोत. पण याचं फाउंडेशन, याचा आधार शेषाचा जसा पृथ्वीला आधार आहे तसा या सर्व कार्याला शेवटपर्यंत आधार बाबांच्या तपश्चर्येचा आहे, बाबांच्या कष्टाचा आहे. आता स्वामी महाराज आम्ही त्यांना स्वतंत्र गाडी, आम्हाला स्वतंत्र गाडी, भालदार चोपदार, गाणारे वाजवणारे, ज्यांनी निर्माण केले त्यांच्याबरोबर किती चोपदार होते. त्या गाडीत पायी जायची बाबा, पायी.
वन वन फिरले, कन कन झिजले, दुःखी लोकासाठी बोला. वन वन फिरले, कन कन झिजले, दुःखी लोकासाठी. कधी या जागी, कधी त्या जागी, आपुल्या भक्तासाठी. बोला बोला. कधी या जागी, कधी त्या जागी, आपुल्या भक्तासाठी. धन्य झालो तव गुण गाता किसनगिरी देवा. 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 देवा.